मानवी दुःखाचा उगम, दुःखाची कारणे आणि दुःख निवारणाचे मार्ग जगाला सगळ्यात प्रथम सांगणारे शांतिदूत आणि सत्यशोधक, भारतभूमीच्या कणाकणात आजही वास करून असलेले, जगात ज्यांच्या नावामुळे आजही भारताची ओळख आहे असे कर्मकांड नाकारणारे, धर्माची व धर्मग्रंथाची चिकित्सा करायला सांगणारे पहिले धम्म संस्थापक, बुद्धीवर विश्वास ठेवणारे, आपल्या अनुयायांना आपल्या विचारांची चिकित्सा करायला लावणारे, देव, स्वर्ग, नर्क, आत्मा, पुनर्जन्म यांना नाकारून सत्कर्माची शिकवण देणारे, ज्यांच्या जन्मामुळे भारतभूमी पावन झाली, असे तथागत गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. Thank you so much.